पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात न्हावरे या ठिकाणी असणारा रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा मागील वर्षी बंद होता आणि अजूनही बंदच असल्याने विरोधक कमालीचे आक्रमक झाले असून कारखान्यावर पंचवीस वर्ष एक हाती सत्ता असणाऱ्या आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांच्यावर विविध माध्यमातून प्रखर टीका करत आहेत. आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्याने व कारखाना अद्यापही बंद असल्याने विरोधकांनी आमदारांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न चालू केलेला दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर तालुक्यातील गावागावात पदयात्रा काढून आमदार पवारांचा पोलखोल करण्याचे काम यातून होणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. ही पदयात्रा घोडगंगा किसान क्रांतीच्या माध्यमातून काढण्यात येणार असून या पदयात्रेला लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा असे नाव दिलेले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष रवी बापू काळे, भाजपचे तालुका अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष पैलवान रामभाऊ सासवडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बाबूराव पाचरणे, कारखान्याचे माजी संचालक सुधीर फराटे व बाबासाहेब फराटे, राजेंद्र कोरेकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिल काशीद, शिवसेनेचे शहर प्रमुख मयूर थोरात, गोलेगाव सोसायटीचे अध्यक्ष संतोष वरपे, प्रवासी संघटनेचे अनिल बांडे, सामाजिक कार्यकर्ते सचिन मचाले, सतीश नागवडे व खंडागळे आदी मान्यवर उपस्थित होते. याच पत्रकार परिषदेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
जी पत्रकार परिषद झाली की तुमची मुख्य मुद्दा होता की तुम्ही गावोगावी जाऊन आता कारखाना कसा बंद पडलाय, कोणी बंद पडलाय, किती कर्ज आहे, याचं तुमचं सगळं नियोजन आहे. तुमचं नेमकं भूमिका काय, काय कशी पदयात्रा ही सगळी?
या ठिकाणी या वर्षीचा जो मार्च दोन हजार चोवीसचा आर्थिक ताळेबंद जाहीर झालाय घोडगंगा कारखान्याचा, तर आज रोजी घोडगंगेचा चौसष्ट कोटी रुपयांचा, म्हणजे गेल्या मार्च तेवीसचा एकवीस कोटी आणि ह्या मार्च चोवीसचा त्रेचाळीस कोटी असा चौसष्ट कोटीचा तोट्याचा ताळेबंद जाहीर झालेला आहे. त्याच्यामुळं खरी वस्तुस्थिती काय आहे, आज जी काय बेबनाव केला जातोय, चुकीचं सांगितलं जातंय, एन सी डी सीच्या कर्जाबद्दल सांगितलं जाते, एम एस सी बँकेच्या कर्जाबद्दल सांगितलं जाते, जी काय खरी वस्तुस्थिती आहे ती सर्वसामान्य शिरूर तालुक्याच्या पाच लाख जनतेपर्यंत गेली पाहिजे. खरं आपला सभासदांचा अस्मिता असणारा घोडगंगा, त्याची खरी वस्तुस्थिती काय आहे ती सांगण्यासाठी घोडगंगा किसान क्रांतीच्या माध्यमातून या ठिकाणी लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा आम्ही चालू करतोय. त्यामध्ये अठरा तारखेला ज्यांचं खऱ्या अर्थाने मोठं योगदान शिरूरच्या विकासामध्ये आहे, घोडगंगेच्या उभारणीमध्ये आहे, स्वर्गीय लोकनेते आदरणीय बाबुरावजी पाचरणे साहेब यांच्या शक्तीस्थळावर आम्ही सुरुवातीला शिरूर तालुक्यातील आम जनतेचा, सर्वसामान्य कामगारांचा त्या ठिकाणी मेळावा घेत आहोत आणि साहेबांच्या शक्तीस्थळापासून या ठिकाणी त्या लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा आम्ही ते रणशिंग पुकारतोय. त्या ठिकाणी बावीस नऊ म्हणजे रविवारी पासून तो पदयात्रा शिरूर तालुक्यामध्ये चालू होणार आहे. त्या पदयात्रेमध्ये सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी पायी चालणार आहे आणि खऱ्या अर्थाने दोनशे किलोमीटरचा पायी दौरा करून शिरूर तालुक्यातील आम जनतेला जी काय कारखान्याची शिरूर तालुक्याची जी काय वस्तुस्थिती आहे, कशा पद्धतीने खोटं नरेटिव्ह पसरून कुणाला तरी बदनाम करून स्वतःची पोळी भाजण्याचा जो काय प्रयत्न विद्यमान आमदारांचा, कारखान्याचा, सत्ताधाऱ्यांचा चालू, ती पोलखोल या निमित्ताने आम्हाला करायची. आणि निश्चितपणे जे काय चुकीचं या घोडगंगेमध्ये घडलेलं आहे आणि आपल्या सभासदांच्या मालकीचा घोडगंगा परत चालू झाला पाहिजे ही भूमिका घेऊन सत्ताधाऱ्यांना, आमचं घोडगंगेच्या सत्ताधाऱ्यांना जाहीर आव्हान आहे, एकतर कारखाना चालू करा, अन्यथा संचालक पदाचे राजीनामे द्या. घोडगंगेचा शिरूर तालुक्यातील सर्व जनता सक्षम आहे. तुम्ही बाजूला गेल्यानंतर निश्चितपणे कारखाना चांगल्या पद्धतीने चालू करण्याची क्षमता शिरूर तालुक्यातील जनतेमध्ये आहे.
घोडगंगा सहकारी साखर कारखाना गेली वर्ष दीड वर्षापासून बंद आहे. मात्र आता तो चालू होतो की नाही ही शंका कुशंका आहेत. एक दीड महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आल्यात आणि सगळे नेते मंडळी, महायुतीचे सगळे तिन्ही पक्षाचे लोक आणि इतर संघटनांचे लोक या ठिकाणी उपस्थित होते. आता हा कारखाना सुरू करण्यासाठी प्रयत्न होणार की आता ह्या निवडणुका जिंकण्यासाठी प्रयत्न होणार, कारण ह्या तिन्ही पक्षाच्या लोकांना आम्ही उमेदवार नाही असं या ठिकाणी सांगितलंय. समोरचा उमेदवार तर डिक्लेअर आहे, शरद पवार साहेबांचा, डॉक्टर अशोक ॲडव्होकेट अशोक पवार हे महा विकास आघाडीकडून आहेत, त्यांचा प्रचार पण चालू झालाय, इकडच्या पक्षाकडून नाही. मात्र आता सध्या फक्त घोडगंगेची रणधुमाळी आणि त्याच्यासाठी ही सगळी पदयात्रा काढण्याचं हे सगळं आता मीटिंग होती. आता भविष्यामध्ये खरोखर या घोडगंगेच्या पाठोपाठ आमदारकी कोणाच्या पाठीमागे जाते, घोडगंगेचं काय होतं या मीटिंगमध्ये हे बघणं उचित राहणार आहे. मी रवींद्र खोडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.